नमस्कार बाल मित्रांनो माझे नाव कावेरी सुवासे क्लरे मी इत्ता चौथी यतीन मध्ये शिकते माझ्या शाळेचे नाव बाईचरच बाई, बाई फिरोदिया प्रशाला नवीपेठ अहमदनगर आहे आज मी गोष्ट वाचून दाखवणार आहे माझ्या गोष्टीचे नाव आहे रुन डोंगरात दडलेले एक सुंदर गाव होते गावाच्या एका बाजूला सुंदर जंगल होते त्या जंगलात खूप प्राणी राहत होते पण ते कोणालाही त्रास देत नव्हते तेथे एक छोटासा सुंदर पाणी असलेला ओढा एक झरा आणि सुंदर तलाव होता ते पाणी ते पाणी सारे गावातले लोक वापरेल व वा तलावातील पाणी सारे प्राणी पिण्यासाठी व वा आंघोळीसाठी वापरत. अशी सगळ्यांची छान दिनचर्या असे पण गंमत अशी की काही खोडी करायची व खेळायची सवय पण साऱ्यांना होती मुले पारंब्यासोबत खेळत पळापळी पकडापकडी असे अनेक खेळ खेळत असे त्याचप्रमाणे प्राणीही आपल्या मर्जीप्रमाणे खेळत व मजा करत असे एक हत्ती रोज आपल्या पिलांसोबत तेथे येत असे व पान पाण्याचे फवारे उडवत असे आवाज करून हसत खेळत पिलांना खूप काही शिकवत देस असे दुसरे प्राणी तिथे येत असत ते भांडत नसे ते माने राहत मजा करत असत हत्ती सर्वांच्या अंगावर पाण्याचे फवारे उडवत असे सारे जोरजोनाने हसत पाण्यात खेळ खेळत एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत असे अशा अशातच पाऊस सुरू झाला व अजूनच त्यांची मस्ती सुरू झाली वाघ सिंह चित्ता सांबर प्राण्यांपासून लाल मुंग्या मुंगा मुंग्या फुलपाखरू कावळा चिमणी मोर लांडोर इत्यादी अनेक प्राणी हसत खेळत आपला वेळ घालवत असत व भूक लागली की आपल्या घराकडे पळत सुटत असे नेहमीची त्यांची दिनचर्या होती त्या सर्वांना पाहून गावातल्या साऱ्या लोकांना पण आनंद होत असे व त्यांच्या एकीचे कौतुक वाटत असे असे बरेच दिवस दिवसापासून होत होते पण आश्चर्य एक दिवस असा उजाडला की नेहमीप्रमाणे हत्ती व त्याचे पिल्ले तलावाजवळ आले व त्यांनी पाहिले कार्यक्रम नित्य नियमी प्रमाणे सुरू केला बराच वेळ झाला पण कोणी आले नाही काही सा नाही सारच शुकशुकाट त्यांना आश्चर्य वाटले हत्ती व त्यांची पिल्ले एकमेकांना विचारू लागले पण कोणालाच माहिती नव्हते म्हणून ते सगळे जंगलात गेले पण काय सारे जंगल शांतच होते कोणीच बाहेर नव्हते आवाज नव्हता हत्तीला खूपच मोठा प्रश्न पडला होता त्याला एका कोपऱ्यातल्या झाडावरून आवाज आला त्याने वर पाहिले व त्यांना विचारले आज काय झाले सारे शांत का तेव्हा त्याला कारण कळले की रोज पाण्यात घेऊन सगळ्यांना सर्दी झाली होती व म्हणून कोणी घराबाहेर पडले नव्हते नव्हते तेव्हा आता काय करावायचे हा विचार सारेच करत होते खूप विचार करून असे ठरले की छान घरगुती उपार करावायचा व सर्वांनीच एकमेकांना मदत करायची त्यानुसार सर्वांनी लाकडे गोळा केली शेकोटी केली गरम कपडे घालायचे मुंग्यांनी गोळा केलेला सुंठेचा साठा आणायचा मधमाशीने मध आणायचा व त्याचे चाटण द्यायचे तसे सर्वांनी केले आणि औषध घेतले आराम केला पांघरून घेऊन झोपून गेले दुसऱ्या दिवशी सगळे ठणठणीत बरे झाले सगळे नाचू लागले बघा हे औषध किती उपयोगी आहे हत्ती म्हणाला हो सगळे म्हणाले आणि हे आपल्या जवळच होते आपल्या आपल्याला कुठे जावंही लागले नाही एक किल्लू म्हणाले याचा काही दुष्परिणामही नाही मोर म्हणाले म्हणून ही झाडे पाणी किती उपयुक्त आहे कावळा म्हणाला पण याचा अर्थ असा नाही की पाण्यात खेळत बसा हत्ती म्हणाला आता आणि हो ही झाडे आपल्याला फायदेशीर ठरतात तर झाडे तो तोडू नका सिंह म्हणाला सगळे एक साथ म्हणाले आम्ही झाडाचे ऋण आहोत वर बसलेलं घुबड म्हणाल बरोबर झाड आपल्याला खूप उपयुक्त आहे विचार करा जर झाडेच नसते तर मधमाशीने पोळ कुठं बांधलं असत आणि सुंट कशी मिळाली असती हो अगदी खरंय कोल्हा म्हणाला सर्वांनी होकार दिला आणि आनंदाने राहू लागले झाडे तोडू नका अजून लावायची आणि त्यांची निगा राखायची धन्यवाद